नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील premachi Gosht ही मालिका एकेकाळी लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. पण तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे premachi Gosht चर्चेचा विषय बनली आहे. या मालिकेचा TRP प्रचंड घसरला आहे. या मालिकेचा TRP वाढवण्यासाठी मालिकेत वेगवेगळे ट्विस्ट आणले जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच आता पुन्हा एकदा मालिकेत मुक्ता वेगळ्या रूपात प्रेक्षकांसमोर येणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. premachi Gosht या मालिकेत एक वेगळा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ता ही वेश बदलून सावनीच्या घरात जाताना दाखवणार आहेत. नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे. त्यात मुक्ता एका म्हातारीच्या वेशात सावनीच्या घरी जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ता पुढील येणाऱ्या काही भागात म्हातारीचे रूप घेऊन म्हातारी आजीची भूमिका साकारताना दिसणार आहे व सावनीला चांगलाच धडा शिकवताना दिसणार आहे. मात्र हा ट्विस्ट प्रेक्षकांच्या पचनीच पडत नाहीये. किती वेळा तेच तेच दाखवता, बंद करून टाका ही मालिका, अशा प्रतिक्रिया प्रेक्षक मालिकेला देताना दिसत आहेत. एकंदरीतच मुक्ता ही म्हातारीचा वेश घेऊन सावनीच्या घरी जाताना आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, premachi Gosht ही मालिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.